नमस्कार, अथांग रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत पालक भजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पालकची भजी बनवण्यासाठी अर्धी गड्डी पालक मी इथे घेतलेली आहे. तर पालकचे देठ न घेता फक्त या प्रकारे फक्त पानेच घ्यायचे आहे आणि देठ काढून टाकायचे. तर ही पानं मी धुवून घेतलेली आहे आणि ती त्यातलं पाणी चांगलं कॉटनने पुसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक वाटी बेसन पीठ, एक कांदा उभा कापलेला घेतलेला आहे आणि तो सेपरेटही असा करून घेतला आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तिखट घेतलेला आहे. आता सर्वात प्रथम ही पालक आपण कापून घ्यायची आहे. तर इथे मी खूप बारीक पालक न कापता जरा मोठी कापून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया. त्यानंतर भजीला कुरकुरीतपणा आणण्यासाठी इथे एक चमचा तांदळाचं पीठ टाकूया. चिमूटभर सोडा टाकूया, खाण्याचा सोडा, चवीपुरतं मीठ, ओवा, तिखट, हळद आणि कांदा. आता हे सर्व जिन्नस हाताने आपण मिसळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मिसळून घ्यायचं आहे सुरुवातीला.
इथे मी पिठासाठी फक्त 2 चमचे पाणीच यूज करून बॅटर बनवून घेतलेलं आहे,
कारण सर्व जिन्नस मिसळताना पालकमध्येही पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकण्याची गरज नसते. आता लगेच भजी तळायला घेऊया. कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता लगेच आपण भजी तेलामध्ये सोडून घेऊया. तर मध्यम गॅसवरती ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तेलामध्ये भजी सोडून झालेले आहेत. आता ते एक एक करून पलटी करून घेऊया. तर जास्त वेळा हे भजी पलटी करायचे नाही, कारण जास्त वेळा पलटी केले की मग ते तेल जास्त पितात आणि तेलकट होतात भजी. गोल्डन कलरवरती भजी तळलेले आहे. आता आपण हे भजी काढून घेऊया. एका मोठ्या झाऱ्यावरती हे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्तीचं तेलही निथळलं जाईल आणि भजी कुरकुरीत राहते, जास्त तेलकटही होणार नाही. तर अशा प्रकारे पालक भजी तयार आहे. अगदी छान क्रिस्पी झालेले आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे क्रिस्पी पण झालेले आहे. तर ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्थ रहा.